पडशील, मेलं मेलं.
क्यों नहीं बात कर रहे हो? तर मित्रांनो, मी कशासाठी दुःखी हो? मी आलो धाराशिवला फिरायला आलो आलो होतो तुळजापूर इकडं आलतो, मस्त मजा करायची हो का.
लवडा घे बाबा. हम्म. मित्राकडे
दोस्ताकडं आला, मजा करायला आला, काय दुःख नाही आपल्याला, मस्त मजा. आता आम्ही फिरायला आलो, लेणी वगैरे आहे इथं मग धाराशिवमध्ये.
हात लागले.
अजून काय काय आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो आजच्या व्लॉगमध्ये.
भीमनगर बाहेर जायचं का? बघितलेला आहे तो भाऊ.
होय, बडीशेप पडल्यात हा, बडीशेप पडल्यात तर मला काय झाट्यानं आण म्हणले. हो का, दोन रुपयाच्या बडीशेपसाठी तेवढ्या लांब आणायला लावले. हो का, बडीशेप दोन रुपयाच्या बडीशेपसाठी मला उतरायला लावलं उन्हाच्या काळात. मारायचोय तो हा
आयफोन खरं घेणार आहेस का?
आयफोन बड्डेला.
खरं का?
हो खरं, सिक्स्टीन घेणार आहोत, सिक्स्टीन
येऊ का बर्थडेला? सिक्स्टीन दुपार सिक्स्टीन होय.
सिक्स्टीन. हा कसा आहे डोंगर, लातूरला दिसत नाही तर असे डोंगर.
हा.
मला वरी जाऊन
औषध.
जंगलात आला, इकडं इकडं वरी पाहायला लागलो, उंचीवर आहो बघा. आता जायचंय वरी. आपली गाडी थांबलेली आहे. आलो बघा. असला पक्षी आहे इथं, भारद्वाज. वरी जायला आलो आम्ही फायनली. कोल्हा, अय कोल्हा, भानु कोल्हा, कोल्हा कोल्हा. वाचून घ्या. आम्ही आलो टोकाला, कोकिळा
हॅलो.
मंदिर हे आहे, हातला देवीचं मंदिर. कोल्हे आमच्या पाठीमागच फिरायला लागले तर नाही बाबा. वरी आलो, सगळ्या टोकाला आलो बाबा आम्ही.
तो आहे का ना महत्वाचं?
हम्म एकदम शांत वातावरण आहे बघा. पूर्ण आम्ही डोंगरवर आहे इथं. देवीचं मंदिर आहे आतला. हा म्हणतो मला हेल्मेट का घालून आला तुम्ही?
तोंड द्या माझं पण.
आम्ही येणार नाही इकडे. हो, ही म्हणतोय मला हेल्मेट का घालून आलात म्हणून. अरे आम्ही गव्हर्मेंट माणसं, प्रोफेशनल आहे आम्ही. छोट्या छोट्या गोष्टी आम्ही असं झटपट समजत असतो. लोक येतेच जाते.
झाट म्हणलो
पोलीस स्टेशन पण आहे बघा इथं.
पोलीस स्टेशन पण आहे. चलते चलते करा. असलं तर खाऊ घालू.
बघा बघा, भूक लागली आहे, काय तर आणायला पाहिजे होतं. पुढल्या वेळेस आणतो हा तुम्हाला. बरं बरं. अरे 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 अरे, हम्म, हम्म, हम्म. प्रेम प्रेम प्रेम, खूप सारं प्रेम.
रॉकी आहे का जीवन ते इथं? कितनी भी पडी.
बघा एवढ्या उंचीवर आहे आम्ही. बघा ते घर. आता कोण तुफानी करू का? मी बी मी बी बसू का? अच्छा चल बस.
तिकीट बिकीट काढ ते फेकून दे हेल्मेट तिकडे मध्ये येतं हेल्मेट फेकून दे. चालूच आहे. आ, काय दिस नाही ह्याच्यामध्ये? काय केलं आहे का?
मित्रांनो, आलोय आता सगळ्यात उंच ठिकाणी आम्ही, हातला देवी धाराशिव.
हातला ही देवी हा.
तर बघा किती उंचीवर आहे मी सध्या. जगण्याची इच्छा जर गेली नसेल तर दांडीत जोर नाही माझ्या. बघा इथं लय खाली आहे. दावर किती खाली आहे. हो बघा गाडी आहे बघा खाली गाडी. मोबाईल टाकशील. आता ह्याच्यावर बसणार आम्ही. तर गाईज मला खतरो के खिलाडीमध्ये घ्या, आम्ही ह्याच्यावर बसणार आहोत.
चेष्टा ना बरं का, चेष्टा पडशील.
तर मित्रांनो बसलो मी, कडू बॉडी.
नको राहू दे. हं. चेष्टा ना बरं का, चेष्टा पडशील.
तर मित्रांनो बसलो मी, कडू बॉडी.
नको राहू दे.
हो इथे डाव खेळाल ते.
गेलेलं गेलं.
तुडशील.
बाबा, कामाला जायचं उद्या. नीट माणसावाने. जे लय वज ताकद झाली तुझ्या अंगात जिम करू करू. हे हेल्मेट काढ, थांब. पडशील, मेलं मेलं. अरे मी प्रॉपर बसायला जय, प्रॉपर बसायला जय, चेष्टा करू नको जय. प्रॉपर बसायला आणि मी आलो पुरं जय, चेष्टा करू जय. चक्कर यायला नाही, चक्कर यायला जय. मी बोलेन बरं का मोठ्यानं. ते पैसे द्यायचे फोटो. नको नको नको, चक्कर यायला नाही.
क्या हुआ?
हा, फक्त एवढा चक्कर यायला.
क्यों नहीं बात कर रहे हो? क्या हुआ?
येणार.